अमर महल पाहिल्याच्या नंतर तिथूनच काही 3-4 किलोमीटरवर हा पाण्यामध्ये बांधलेला जलमहल आहे. असं सांगितलं जातं की पूर्ण पाणी आहे आणि पलीकडं धरणागत आहे थोडक्यात. याचं पाणी साठवून शेतीला वापरलं जातं, गावाला पिण्यासाठी वापरलं जातं. आणि आत्ता त्याच्यामध्ये जलमहल आहे, तो राजघराण्यांनी पूर्वीच बांधलेला आहे. याच्यात पूर्वी राजघराण्यांचे कौटुंबिक कार्यक्रम व्हायचे, परंतु आत्ता त्याच्याबाबत बंदी आहे. साईडला अशी साईड आपण चौपाटीगत साईड आहे, पलीकडं रोड आहे. आणि अमर किल्ल्याप्रमाणेच या ठिकाणी पर्यटक भरपूर आहेत. आमची टीम आहे गाईड यांच्याकडून याची माहिती घेत आहेत. झाले, बताया सब कुछ बता के.
इनकम सोर्स ये युद्ध करने जाते हैं, वहाँ से सोना लूटना है, वो इनकम सोर्स है, सोनिया गिनिया वगैरह उनको कर करके वर्कर को देके।
या ठिकाणच्या राजकीय म्हणजे राजघराण्याशी निगडीत सगळ्या बिल्डिंग आहेत, त्यांचा पूर्ण कलर पिवळा आहे. आणि हत्ती पाहू शकता तुम्ही, हे हत्ती वर असतात वर किल्ल्यावरती.